श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 29 तारखेला सोमवारी संकष्टी चतुर्थी ही आलेली आहे. तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. तर यामुळे आपल्या घरातील जी काही संकटे, समस्या, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होतील. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. तसेच आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. इतका असा हा प्रभावी उपाय आहे. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील संकटे हे दूर होतात, ऐश्वर्य, सुख, सौभाग्य वाढते, शांतीचा अनुभव येतो आणि पुण्य संचय होतो. भगवान गणेश हे अडथळे दूर करणारे, प्रत्येक संकट आणि अडथळे दूर करणारे आहेत. म्हणून प्रत्येक शुभ कार्यात आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो. ही जुनी परंपरा देखील आहे. तसेच कोणत्याही व्यक्तीला आपल्या जीवनातील संकटे जर दूर करायचे असेल तर त्यासाठी श्री गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला दिला जातो. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे जर वर्षभर भक्ती भावनेने तुम्ही जर केले तर तुमच्यावर कोणतेही संकट, अडचणी, समस्या या येत नाहीत. इतके महत्त्व या संकष्टी चतुर्थीचे आहे. तर आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या समस्या, अडचणी ह्या येत असतील. घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल किंवा लहान बाळ असतात ते देखील सतत आजारी होत असतात, तर त्यामुळे देखील आपल्याला टेन्शन हा येत असतो. आणि घरामध्ये सततचे कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, तर त्यामुळे देखील आपल्याला हा आजचा जो उपाय आहे तर आपल्याला हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तर यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या, अडचणी, संकटे आहेत तर ते देखील दूर होतील. 29 तारखेला संकष्टी चतुर्थी आलेली आहे, म्हणजे सोमवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्याप्रमाणे आपला नित्यकर्म आटपून घ्यायचा आहे आणि सूर्यदेवांना अर्घ देखील द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजेपर्यंतच करायचा आहे, म्हणजे 12च्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे तुपाचा दिवा लावू शकता किंवा तेलाचा तुम्ही जो लावत असाल तो दिवा लावायचा आहे. तुपाचा लावला तर अतिउत्तम आणि मग तुमच्याकडे गणपती बाप्पांची जर मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. मग त्या मूर्तीला तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. म्हणजे पंचामृत जर नसेल तर मग तुम्ही किंवा दुधाने किंवा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घालता वेळेस तुम्हाला हा मंत्र देखील म्हणायचा आहे, ओम गम गणपतये नमः. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. मग याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना धूप दीप आणि दिव्याने ओवाळायचं आहे. आणि मग तुमच्याकडे जर जास्वंदीचं फूल असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल हे अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करता वेळेस तुम्हाला तुमच्या मनात जी काही इच्छा असेल की ती त्वरित पूर्ण झाली पाहिजे. तर यासाठी देखील तुम्ही जर गणपती बाप्पांना तुमची मनातली इच्छा बोलायची आहे, म्हणजे लाल जास्वंदीचा फूल हातात घ्यायचा आहे आणि मग ती इच्छा बोलायची आहे आणि मग तो फूल तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणापाशी अर्पण करायचा आहे. यामुळे तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होते. त्याचप्रमाणे तुम्हाला दुर्वांची जोडी असेल तर दुर्वांच्या जोड्या आहेत तर त्या देखील तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजे 5, 6, 7 ज्या काही तुम्हाला जेवढ्या बनवणे शक्य असेल तेवढ्या तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत, कारण गणपती बाप्पांना दुर्वा ह्या देखील अतिशय प्रिय आहेत. तसेच मग तुम्हाला गूळ खोबऱ्याचं नैवेद्य देखील गणपती बाप्पांना दाखवायचं आहे किंवा बुंदीचे लाडू असतील तर त्याचा देखील तुम्ही नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला मग एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. तर जो आपण कणकेचा पीठ घेतलेला असेल कणिक मळता वेळेस तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आणि त्याचा आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. म्हणजे चारही बाजूने त्याला आपल्याला 4 वाती त्याच्यामध्ये ठेवायच्या. अशा प्रकारे आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. तर त्या दिव्यामध्ये आपल्याला चारही साईडने वाती ठेवायच्या आहेत आणि त्या वातीमध्ये प्रत्येक एक वाती म्हणजे आपल्याला 2-2 वातींची एक वात करायची आहे, म्हणजे एकूण आपल्याला 8 वाती लागणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि त्याला चारही साईडने 4 वाती ठेवायच्या आहेत, म्हणजे एकूण 8 वाती आपल्याला लागणार आहे. तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मग तुम्ही मातीचा दिवा आहे तर तो दिवा देखील घेऊ शकता आणि त्याला 4 वाती त्याच्यामध्ये ठेवून चौमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजे कणकेचा दिवा असेल तर तो ठेवा किंवा जर मातीचा दिवा असेल तर तो ठेवायचा आहे, परंतु त्याला चौमुखी पाहिजे तो त्याला चारही साईडने 4 वाती तुम्हाला लावायच्या आहेत. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आवर्जून तुम्हाला या दिव्यामध्ये तूपच टाकायचं आहे आणि मग तो दिवा आहे तर तो तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता व्हायचे आहे. त्याचप्रमाणे एखादं फूल देखील तुम्हाला दिव्याला अर्पण करायचं आहे आणि मग तो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर, गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तो दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. हा दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे. म्हणजे चुकून जर दिवा विझला किंवा त्याच्यामधलं तेल संपलं किंवा तूप संपलं तर मग तुम्हाला पुन्हा तूप टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. पूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला चालू ठेवायचा आहे. त्या दिव्याला आपण आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती बोलायची आहे की माझ्या घरात कोणतेही संकट येऊ देऊ, कोणत्या अडचणी येऊन देऊ नका, कोणत्याही समस्या ह्या येऊ नयेत यासाठी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये जे काही संकट हे वारंवार येत आहेत तर ते येऊ नयेत अशा प्रकारे विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहू द्या, घराची प्रगती होऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, घराची भरभराट होऊ द्या, घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नयेत यासाठी तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर बाप्पांच्या पुढे असा चारमुखी दिवा लावला तर चारही बाजूने येणारे जे काही संकट आपल्या घरावरती आहेत तर ते येत नाहीत, ते दूर होतात. हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला बाप्पांच्या पुढे हा दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे जे काही संकटे आहेत तर ते दूर होण्यास मदत होते. हे झाल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि गणपती बाप्पांचे संकटनाशक स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे. 3 वेळा तुम्हाला हे संकट नाशक स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला 3 वेळा पठण करायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. संकट नष्ट करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी ही सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. त्यामुळे आपल्याला हे संकटनाशक स्तोत्र आहे याचं आपल्याला पठण करायचं आहे आणि असा हा एक उपाय देखील तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता याच्यानंतर जो दिवा तुम्ही जर कणकेचा घेतलेला असेल तर मग तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायचा आहे किंवा जर गाय नसेल तर मग तुम्ही एखाद्या झाडामध्ये देखील तो दिवा आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. तिथे देखील किडे मुंगे असेल, जे काही कीटक असेल तर तो दिवा खाऊन टाकतील किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही प्रवाहित केला तरी काही हरकत नाही. किंवा तुम्ही जर मातीचा दिवा घेतलेला असेल तर तो तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा देखील तुम्ही तो तुम्हाला वापरण्यासाठी घ्यायचा आहे. तर इतका असा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर या उपायामुळे तुमचे जे काही आर्थिक समस्या, अडचणी, जे काही संकट आपल्या घरांवरती येत असतात, आपल्या मुलांवरती येत असतात तर ते दूर होण्यास मदत होईल. जे काही दोष अडचणी आहेत तर त्या देखील दूर होण्यास आपल्याला मदत मिळणार आहे. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्ही हा उपाय आवर्जून प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच लाभ होणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.